नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये शिपाई पदांची भरती पावसामुळे पुढे ढकलली. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदांची भरती घेण्यात आली आहे. सातशे उमेदवार नवी मुंबईच्या मुख्यालयामध्ये मैदानी परीक्षेसाठी हजर झाले आहेत. मात्र काल रात्री झालेल्या पावसामुळे मैदानाची पाहणी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी केली आहे. मैदान चाचणी घेण्याच्या योग्यतेचे नसल्यामुळे एकोणीस जून आणि वीस जूनची मैदानी चाचणी तेवीस जूनला होईल आणि एकवीस जून आणि बावीस जूनच्या उमेदवारांची चाचणी सत्तावीस जूनला होईल. जे उमेदवार मैदानावर हजर आहेत त्यांना लेखी समजपत्र देण्यात आले आहे. जे उमेदवार येणार आहेत त्यांना संदेश, मेल, दूरध्वनीद्वारे माहिती कळवली आहे.
नवी मुंबई पोलीस दलामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस शिपाई पदासाठी ही भरती आज एकोणीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये केवळ एक तेवीस जूनची आपण सुट्टी रविवारची आपण ठेवलेली होती राखीव दिवस म्हणून. काल रात्री झालेल्या पावसामुळे सध्या आम्ही गा मैदानाची पाहणी केली. माननीय सी पी सर तसेच माननीय जॉईंट सी पी सर यांनीसुद्धा पाहणी केली आणि एकंदरीत हे मैदान आज चाचणी घेण्याचे योग्य नसल्यामुळे आपण आजचं आणि उद्याचं शेड्यूल हे तेवीस तारखेला आपण रिशेड्यूल करतोय. त्याप्रमाणे आम्ही सर्व उमेदवारांना, आता जे समक्ष आलेले उमेदवार आहेत त्यांना आम्ही लेखी समजपत्र देतोय आणि जे उद्याचे उमेदवार आहेत त्यांना फोनद्वारे, एस एम एसद्वारे आणि वेबसाईटमार्फत आम्ही त्यांना माहिती दिली जाणार आहे की त्यांचं एकोणीस आणि वीस तारखेचं श उमेदवार जे आहेत त्यांची मैदानी चाचणी ही तेवीस तारखेला होईल आणि एकवीस आणि बावीसचे जे उमेदवार आहेत त्यांची मैदानी चाचणी ही सत्तावीस जून रोजी अशी रिशेड्यूल करण्यात आलेली आहे. त्याही उमेदवारांना आम्ही इन्फॉर्म केले जाणार आहे. नवी मुंबईमध्ये एकशे पंच्याऐंशी पदांसाठी भरती आहे. यासाठी सुमारे सात हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.